कधी कधी आयुष्य आपल्याला अशा वळणावर आणून ठेवतं जिथं सगळं काही थांबल्यासारखं वाटतं. स्वप्न, आशा आणि कधी काळी मिळालेलं यश सगळं मागे पडतं आणि समोर दिसतो फक्त एक प्रश्न, पुढे काय? Marathi चित्रपटसृष्टीत आपल्या अभिनयाने प्रेक्षकांच्या मनात घर केलेले ज्येष्ठ अभिनेते मनमोहन माहिमकर यांच्याही आयुष्यात असाच एक काळ आला. पण जिथं सगळं संपलं असं वाटत होतं, तिथंच एक आशेचा किरण घेऊन आले अभिनेते आणि शिवसेना चित्रपट सेनेचे अध्यक्ष सुशांत शेलार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. जीवन म्हणजे एक रंगमंच आणि त्यावर प्रत्येक जण आपापली भूमिका पार पाडत असतो. पण जेव्हा हा रंगमंच डळमळू लागतो तेव्हा माणूस खचून जातो. मनमोहन माहिमकर यांच्यासारख्या कलाकाराला, ज्याने Marathi चित्रपट आणि मालिकांमधून आपल्या अभिनयाने प्रेक्षकांना हसवलं, रडवलं, विचार करायला लावलं, त्याच्यावर आज अशी वेळ का आली? नुकत्याच दिलेल्या मुलाखतीत त्यांनी आपलं मन मोकळं केलं. मला आता कामच मिळत नाहीये. मी खूप सिनेमे केले, मालिका केल्या, पण आता मला अजिबात काम नाहीये. सरकार मला फक्त महिन्याला 5,000 रुपये देतं, त्यातच माझं सगळं घर चालतं. असं सांगताना त्यांच्या शब्दातून त्यांचा एकटेपणा, त्यांची हतबलता आणि त्यांचं दुःख स्पष्ट जाणवत होतं. गिरगावात पागडी पद्धतीने राहत असलेल्या मनमोहन माहिमकर यांच्या आयुष्यात अजून एक संकट आलं. त्यांच्या इमारतीच्या मालकाने पुनर्विकासाचा निर्णय घेतला, पण इमारत रिडेव्हलप होणार हे कळताच त्यांच्या नातेवाईकांनी घरावर हक्क सांगितला. यामुळे माहिमकरांना मिळणारं भाडंही बंद झालं. आर्थिक अडचणी, घराची चिंता आणि कामाचा अभाव यामुळे त्यांचं मन खचलं इतकं की त्यांनी थेट राज्यपालांकडे इच्छामरणाचा अर्ज केला. विचार करा, एक कसदार कलाकार ज्याने आपल्या अभिनयाने लाखोंच्या मनात जागा मिळवली, त्याच्यावर अशी वेळ यावी. पण इथेच या गोष्टीला एक सुंदर वळण मिळतं. Marathi चित्रपटसृष्टीतील अभिनेता आणि शिवसेना चित्रपट सेनेचा अध्यक्ष सुशांत शेलार याने माहिमकर यांच्या मदतीसाठी पुढाकार घेतला. त्याने माहिमकर यांची थेट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी भेट घडवून आणली. या भेटीत माहिमकरांनी आपली व्यथा मांडली. एकनाथ शिंदे यांनी त्यांचं म्हणणं लक्षपूर्वक ऐकून घेतलं आणि तातडीने अधिकाऱ्यांना फोन करून माहिमकर यांना गिरगावातील घर मिळवून देण्याचे निर्देश दिले. इतकंच नाही तर त्यांनी माहिमकरांना आश्वासन दिलं, आम्ही तुमच्या सोबत आहोत, तुम्हाला बेघर होऊ देणार नाही. या शब्दांनी माहिमकरांच्या मनाला आधार मिळाला. त्यांनी सुशांत शेलार आणि एकनाथ शिंदे यांचे मनापासून आभार मानले. ही कहाणी फक्त मनमोहन माहिमकर यांच्यापुरती मर्यादित नाही, ती आपल्या सगळ्यांना विचार करायला भाग पाडते. आपल्या Marathi चित्रपटसृष्टीत असे किती कलाकार असतील जे एकेकाळी आपल्या अभिनयाने प्रेक्षकांच्या मनावर राज्य करायचे आणि आज एकटेपणात, आर्थिक संकटात जगत आहेत. माहिमकर यांनी साईबाबांना साकडं घालताना म्हटलं होतं, बाबा मला खाली उडी मारायची बुद्धी देऊ नका, मला मालिकांमध्ये काम मिळावं असं काहीतरी करा. त्यांच्या या शब्दातून त्यांची काम करण्याची इच्छा आणि जगण्याची ताकद दिसते.
सुशांत शेलार आणि एकनाथ शिंदे यांनी माहिमकर यांना केवळ आर्थिक किंवा घराचीच मदत केली नाही, तर त्यांना एक नवी आशा दिली. ही कहाणी सांगते की कितीही अंधार पसरला तरी एक छोटासा आशेचा किरण सगळं बदलू शकतो. आता प्रश्न आहे, आपण काय करू शकतो? माहिमकर यांच्यासारख्या कलाकारांना पुन्हा काम मिळावं, त्यांचा सन्मान व्हावा, यासाठी आपण काय पावलं उचलू शकतो? कदाचित त्यांना छोट्या मोठ्या भूमिकांमधून पुन्हा संधी देणं, त्यांच्या अनुभवाचा उपयोग करणं किंवा त्यांच्या कलेला योग्य तो सन्मान देणं, हे सगळं आपल्या हातात आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.